नमस्कार फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनल पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, इथं मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पुण्याची स्पेशल अशी मँगो मस्तानी. त्याकरता मी इथे 2 आंबे घेऊन घेतलेले आहेत. हे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यापैकी एका आंब्याचा आपण पल्प काढून घेऊया. पल्प काढल्यानंतर तो आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पल्प पूर्ण काढून घेऊ. इथं पल्प काढून झालेला आहे. काही पल्प मी डेकोरेशनसाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे साखर ॲड करूया, 1 कप दूध ॲड करूया. आता याला मिक्सरमधनं काढून घेऊया, बारीक करून घेऊ. आता मँगो मस्तानी बनवूया. इथे बघा, थोडे मँगोचे पल्प मी ॲड करत आहे. त्यावर थोडीशी चेरी ॲड करू आपण. आता यावर आपण काढलेला मँगोचा ज्यूस ॲड करूया. आता याच्यावरून आपण आईस्क्रीम ॲड करूया. याला परत मँगो पल्पने डेकोरेट करूया आणि वर चेरीने ॲड करूया. बघा, इथं आपलं मँगो मस्तानी रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.